नमस्कार शेतकरी मंडळी आज शुक्रवार पाच जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे दाजी भाव पोहोचवत आहोत हो। दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची अग झाली या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री हजार एक हजार आठशे रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडळी सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल गुरुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण चौदा हजार ऐंशी क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार आठशे पंचवीस रुपयांनी झाली होती काल असलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव नऊशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात कधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराज चॅनलला सबस्क्राईब करा